नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर मी आज काय कालवणला नाही, तर गावच्या ठिकाणी रोज रोज काय कालवणला भेटत नाही. तर एक बटाटा आणि एक वांगं टाकून याची मिक्स भाजी करते. गावाला चांगली लागते, कसं जर काय बनवलं तर चांगलंच लागतं. तर इथं एवढं लसूण घेतला या आणि ही मसाला जिरं खोबरं थोडा गरम मसाला पण टाकला ह्यात म्या. आपली वांग्या बटाट्याची भाजी बनवायची म्हणून गरम मसाला बी टाकला आहे. तर आता ही मसाला मी जरा मिक्सरमध्ये काढते फिरवून. तर आता हे लसूण पण थोडा टाकून घेते. तर आता मी तेल टाकून घेते आपल्या कालवणला. काही मसाला टाकते. मसाला जिरं खोबरं लसूण थोडा लवंग दालचिनी टाकल्या, का तर आपण जरा वांग्याची भाजी करायची आहे म्हणून. तर गावाला काय कालवणला पण नसतंय येळवर, पण काहीतरी बनवायचं पण चांगलंच लागतंय गावाला. तर मी ही हळद टाकते. मसाला आपला जरा चांगला भाजू द्यायचा. तर ही लाल तिखट टाकते आपलं गावाकडलं दोन चमचे. आणि मसाला जरा भाजायसाठी थोडं गरम पाणी टाकते. गावाकडं कसं असतंय, कसं जर कशात जर कालवण केलं तर ते चवच लागतं. तुम्ही डाळ कांदा करा, अख्खी मटकी करा, वांग करा, बटाटा करा, शेवगा करा, काही पण करा, चविष्टच लागतं. बाजरीच्या भाकरी चुलीवरल्या आणि व कशाच बी कालवण. तर ही धुवून मी स्वच्छ घेतले.
जर एक मिनिटभर ताटली ठेवते वर वपलायसाठी. आता एक मिनिटभर हे उपलले म्या, आता ही काढून घेते. आता त्यात एक दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते आणि थोडं चवीपुरतं चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर आता हे चांगलं उकळलंय. आता हे गरम पाणी, तर ही आता ही वतून घेते. तर ही मिक्सरच्या भांड्याचा मसाला हे सगळं काढून टाकते. तर आता ही आपली वांग्याची बटाट्याची भाजी एकदम झणझणीत झाली आहे. तर आपल्याला वांग्याची आणि बटाट्याची भाजी आता शिजल्या. तर आता गॅस बंद करते. झणझणीत झालाय रसा, गावच्या वांग्याचा रसा आणि बटाट्याचा रसा म्हणते ती, भाजी म्हणते ती. तर ही आता वांग्याची बटाट्याची भाजी आपली तयार आहे. तर आपला साधा मसाला, आपली साधी सोपी गावची भाजी आहे. कशी वाटते बघा तुम्हाला. मी बनवलं तशी बनवा, खावा. माझ्या यूट्यूबला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.